अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या महिन्यात अवकाळी पावसामुळे चिचोंडी पाटील येथे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सरपंच आणि ग्रामस्थांनी केली आहे. चिचोंडी पाटील येथील मागील आठवड्यातील अवकाळी मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या शेतातील कांदा याबरोबरच गावातील आणि चाळीबाहेरील कांद्याचे त्वरित पंचनामे करावेत. गावातील नुकसानग्रस्त कांद्याचे पंचनामे करण्यास शासन टाळाटाळ करत असून जर पंचनामे झाले नाहीत तर मोठं आंदोलन उभारू असा इशारा चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी दिलाय. अन्यथा नुकसानग्रस्त कांदा तहसीलमध्ये आणून टाकणार असा इशारा देखील सरपंच शरद पवार यांनी दिला आहे.
एक मधील अ, साईनगर या लेन नंबर दोनला आहोत. या ठिकाणी मागील आठवड्यात संपूर्ण नगर तालुक्यासह राज्यात पाऊस झाला आणि त्यामध्ये चिचोंडी पाटील येथील सुद्धा शेतकऱ्यांचं अ, खूप मोठं नुकसान झालेलं आहे कांदा पिकाचं. आमचे अ, मित्र प्रवीण सुरवसे यांनी या ठिकाणी शेतातून कांदा चाळीमध्ये टाकण्यासाठी आणला आणि तेवढ्यात पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर अ, खूप मोठं त्या अ, पावसाचं पाणी अ, लोणी रस्त्यावरून आलं आणि त्यांच्या या भुसाऱ्याचा आपण या ठिकाणी भुसारा पाहू शकतो. या भुसारा टाकण्याआधीच ट्रॅक्टरमध्ये खाली केले कांदे, भुसारा टाकण्याआधीच काही का कांदे भुसारा टाकले आणि काही इथं असताना संपूर्ण स- कांद्याचा अ, यामध्ये अम, खराब झालेले आहेत. आणि वेळोवेळी तलाठी सर्कल त्याचबरोबर कृषी सहाय्यक यांना प्रवीण सुरवसे यांनी संपर्क साधला, मी सुद्धा साधला, तरी सुद्धा ते आलेले नाहीत. आम्ही त्या संदर्भात प- ते सांगत होते की पंचनाम्याला खूप मोठा शिवार आहे आणि आधी शेतातले हे करायचे, पंचनामे करायचे आणि मग इथले करायचे, पण या कांद्याची दुर्गंधी सुटू राहिली. दोन दिवसापूर्वी सभापती आणि आम्ही तहसीलदारांशी बोललो, त्यांनी मग या ठिकाणी तीन अं, वा- व्यक्ती वाढून दिल्या किंवा एकूण पाच लोक पंचनाम्याला मिळालेत, पण तरी सुद्धा या ठिकाणी ते पंचनामा करायला येत नाही. याची दुर्गंधी हो पसरून स्थानिकांना त्रास व्हायला लागलेला आहे. त्याच्यामुळे तहसीलदार साहेबांना विनंती आहे, तुम्ही पाऊस पडला आणि दोनच तासामध्ये या ठिकाणी पाण्याचे टँकर बंद करण्यासाठी इथं तुमचे अ, कर्मचारी किंवा संबंधित अ, विभाग पाठवला, तलाठ्यांना पाठवलं. तुम्ही जसं याच्यात एवढं कर्तव्यदक्ष काम करता तसं या ठिकाणी सुद्धा आपला कर्तृत्व कर्तृत्वपणा दाखवावा आणि आमच्या तत्परता दाखवून आमच्या प्रवीण सुरवसे यांच्या कांद्याचं जे नुकसान झाले त्याचा पंचनामा करावा. तुम्ही जर लवकरच पंचनामा नाही केला तर हे कांदे घेऊन मी तहसीलमध्ये आमचे सर्व पदाधिकारी आणि अम, संबंधित शेतकऱ्यांना घेऊन येणार आहे. धन्यवाद.